राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांची वाढ करून महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आला आहे आणि त्यासंबंधीची Good News Maharashtra शासनाने आज वित्त विभागाच्या जी आरद्वारे दिली आहे. त्याचबरोबर राज्य कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता वाढणार की नाही या संदर्भात राज्यभर कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने आज रोजी म्हणजे दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण gr निर्गमित केला आहे. या जी आर नुसार आता एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा करण्यात आला आहे. आणि आता जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्के झाला तेव्हा घरभाडे भत्त्यात वाढ होणार की नाही ते बघूया. राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजीचं महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार बघा, सातव्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेला महागाई भत्ता हा पंचवीस टक्क्यांची मर्यादा जेव्हा ओलांडेल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. त्यानुसार बघा, मागे आपला महागाई भत्ता सत्तावीस टक्के झाला होता तेव्हा घरभाडे भत्त्यामध्ये एका टक्क्याची ग्रामीण भागासाठी वाढ ही करण्यात आली होती. तसेच महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के असा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. यामध्ये स्पष्ट सांगण्यात आले आहे की जेव्हा मर्यादा ओलांडेल पन्नास टक्क्याची तेव्हाच घरभाडे भत्त्यात वाढ होणार आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांना सध्या तरी घरभाडे भत्त्यात वाढ ही मिळणार नाही आहे.